महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अर्थात महाराष्ट्राची रक्तवाहिनी म्हणजेच लालपरी. लालपरीची चाके आज रात्री मध्यापासून थांबलेली आहेत. गेल्या दोन वर्षापासून एस टी महामंडळातील कर्मचारी यांनी सातवा वेतन आयोग लागू करावा किंवा एस टी महामंडळास शासनात विलिनीकरण करावे अशी मागणी महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचारी यांनी शासनाकडे वारंवार मागणी करून शासनाने आतापर्यंत फक्त आणि फक्त आश्वासनेच दिलेत. त्याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील सर्व एस टी कर्मचारी युनियन एकत्र येऊन संयुक्त कृती समिती यांनी दिनांक तीन सप्टेंबरपासून काम बंद आंदोलन अर्थात संप पुकारलाय. आज दिनांक तीन सप्टेंबर रोजी शिरपूर आगारातील एकही बस मार्गस्थ झाली नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील बहुतेक आगारामध्ये शंभर टक्के बंद असल्याचे चित्र दिसत आहे. एस टी कर्मचाऱ्यांची ही मागणी बऱ्याच दिवसापासून चालू असून सदर मागणी पूर्ण होईपर्यंत माघार घेणार नाहीत ही भूमिका महाराष्ट्रातील तमाम एस टी कर्मचारी यांनी लावून धरली.